We are the brave, we are the bold. We can be anything, anything, anything. We are the light, we light the dark. We can do everything, everything, everything. So hold on, don't stop. There's so much in you.
सेवानिवृत्त.
We are the brave. We are the free. We have the power to be stronger if we want it. You and me.
सन दोन हजार एकोणीस साली मी आमच्या आईच्या नावानं Indrayani Foundation नावाची एक सामाजिक संस्था Medshingi ला सुरू केली. ही संस्था सुरू करण्यापाठीमागचा उद्देश असा की मी नोकरी करत असताना मला पगार थोडा असताना एक मुलगी दहावीची फी भरायला पैसे नव्हते म्हणून रडत घरला जात असताना फक्त एकशे तीस रुपयाची मी माझ्या खिशातनं केलेली मदत, त्यानंतर दहा वर्षांना ती मुलगी जेव्हा पी एस आय झाली आणि गणवेशासहित माझं येऊन पाय धरलं, त्यावेळी मला आयुष्यात कळलं की आपण केलेलं छोटंसं चांगलं कार्य माणसाच्या आयुष्यात बरंच काही देऊन जातो. आणि मग मी स्वतःला ध्यास घेतला की आपण काहीतरी आपल्या उत्पन्नातून की समाजाच्या उन्नतीसाठी, समाजातल्या पिचलेल्या गोरगरीब लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी किंवा अशा उच्च विद्या शिक्षण घेणाऱ्या मुला मुलींसाठी आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो. या समाज ऋणातून मुक्त होण्यासाठी आपल्या उत्पन्नातून काही हिस्सा मी समाजासाठी खर्च करायचे ठरवले. म्हणून मी आजपर्यंत असंख्य विद्यार्थ्याला शैक्षणिक साहित्य म्हणून पाच किलोमीटरपासून येणाऱ्या गरीब मुलींना सायकली वाटप केलेले आहेत. अनेक शाळेला मी स्पीकर सेट भेट दिलेले आहेत. दरवर्षी कमीत कमी पंचवीस विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करतो. आणि सन दोन हजार एकोणीस सालापासून Medshingi इथल्या एकशे पाच कुटुंबांना साखर असेल, रवा असेल, तेल असेल, मैदा असेल, साबण असेल, चिरमुर असेल, दहा वस्तूचं किट असे एकशे पाच महिलांना कमीत कमी एक लाख एक रुपयाचं मी दरवर्षी एक दोन हजार एकोणीस पासून या साहित्याचं वाटप करतो. सांगण्याचा उद्देश असा की मी श्रीमंत आहे म्हणून देत नाही, पण आपल्याबरोबरच इतरांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशानं आपल्याला समाजामध्ये काही करता येतं का? आता त्यासाठी आम्ही दोन हजार एकोणीस पासून कुणाचा वाढदिवस असेल, कुणाचा मुलगा पहिला आला असेल किंवा कुणाचे कुटुंब सदन असेल, अशा ठिकाणी जाऊन वृक्षारोपण करण्याचं कार्य हाती घेतलंच आहे. चालू वर्षामध्ये आमचा मानस आहे की एक हजार एक वृक्षारोपण यावर्षी करायचं, कारण आपण बघतोय दिवसेंदिवस तापमानामध्ये वाढ होत चाललेली आहे. येणारा काळ कसं येईल सांगता येत नाही. म्हणून म्हणतात वृक्ष लावणारे निघून या जाती, तळे विसावती साण थोर. आज आपण लागले लावलेले वृक्ष, या वृक्ष कधी मोठा होईल, त्या वृक्षाखाली मी कधी बसणार, मला कधी सावली मिळणार, ही अपेक्षा न ठेवता आपण जरी नसलो तरी आपली उद्याची येणारी भावी पिढी त्या झाडाखाली निश्चित विसावा घेईल याची मला खात्री आहे. म्हणून आपण जर माझं एक तत्व आहे जीवनामध्ये की कोणतेही वाईट काम करताना चार चार पावलं तुम्ही मागे सरा, पण चांगलं काम करताना दोन हात पुढे केलं तर हा जो तुमच्या पुण्याचा बॅलन्स आहे, हा पुण्याचा बॅलन्स तुमच्या कुटुंबाला, तुमच्या पिढीला कित्येक पिढ्यांना त्याचा उपयोग झाल्याशिवाय राहत नाही, हे धर्मशास्त्र सांगतंय. म्हणून आपण जर तुम्ही थोडासा आम्हाला जर सहकार्य केलं, मदत केली तर आपण अनेक उपक्रम चालू वर्षामध्ये आपण यावर्षी दीपावलीला सुद्धा मी आदर्श कुटुंबाला पुरस्कार देण्याचा माझा मानस आहे. एखाद्या कुटुंबामध्ये आदर्श एखादी मुलगी असेल त्या मुलीला पुरस्कार देण्याचा विचार आहे, एखादा गुणवंत मुलगा असेल त्या मुलाला पुरस्कार देण्याचा विचार आहे.
एखादा चांगला शेतकरी असेल त्याला पुरस्कार देण्याचा मी केला. एखादा चांगला व्यावसायिक असेल त्याला पुरस्कार देण्याचा माझा मानस आहे. असे दरवर्षी दहा पुरस्कार सुद्धा मी या इंद्रायणी फाउंडेशनच्या माध्यमातून माझा देण्याचा कयास आहे. फक्त यासाठी कसं हे टीम वर्क काम आहे, मी एकटाही काही करू शकत नाही, पण आपण थोडं थोडं खारुटीचा जर वाटा उचलला तर जसं सेतू बांधताना खारुटी सुद्धा असाच विचार करायची की एवढा मोठा.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आज सुनील लक्ष्मी सर हे कुठलंही नातं होतं त्याचं नसताना सुद्धा एक झाडाच्या माध्यमातून आज या ठिकाणी वृक्षारोपण करा आणि ते करण्यासाठी जे लागणारी मदत आहे, जे झाडं लावण्याचं जे मदत आहे ते करून त्याने एक वेगळं नातं या शिवबानगरशी जोडलेलं आहे. आणि सर, या शिवबानगरच्या वतीनं मी आपल्याला म्हणजे आश्वासन देतोय की आपण जे एकशे एक झाडं लावणार आहे, एकशे एकावन्न झाडं लावणार आहे, ते शंभर टक्के जगवायचा प्रयत्न ही सगळी मंडळी या ठिकाणी करतील. आणि आज या संध्याकाळच्या वेळेला आज संपूर्ण मानवजात जिथे धोक्यात येते, स्वतःचं ऑक्सिजन स्वतः निर्माण करणं किती गरजेचं आहे. दुसऱ्याने काय केलं त्याच्यापेक्षा आपण आपल्यासाठी काय करतो, आपण दुसऱ्यासाठी काहीच करत नाही, आपण आपल्यासाठी, आपल्या वस्तीसाठी, आपल्या कुटुंबासाठी काय करतो हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि ह्याचं निश्चित फळ हे चांगलं मिळतं. आणि आज वटवृक्ष असतील किंवा इतर झाडं असतील, या सगळ्यातून एक वेगळ्या प्रकारचं नातं आपण या शोभानगरशी जोडलेलं आहे. आणि निश्चितपणानं सर, तुम्हाला या झाडांचा आनंद मिळावा, पण जाहिरा नाही मिळाला तर ज्या तुमची जी पुढची पिढी आहे ते कधी या ठिकाणी विसावली तर आम्ही निश्चितपणाने सांगू की तुमच्या आजोबांनी, तुमच्या वडिलांनी हे झाडं लावण्यासाठी मदत केली आहे आणि ते नातं चिरंतन राहील एवढं आश्वासन देतो. तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आपल्या सामाजिक कार्याला, आपल्या भावी आयुष्याला आणि आपल्या आरोग्याला मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
We are the brave, we are the bold. We can be anything, anything, anything. We are the light, we light the dark. We can do everything, everything, everything. So hold on, don't.